नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महा टी ई टी म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या पेपर एक आणि पेपर दोनमधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित असतील मागील वर्षीची पेपर. हे पेपर आहेत दोन हजार तेरा ते दोन हजार एकोणवीसमधील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. अध्यापनाचे यश अध्यापनात निर्माण केलेल्या जाणाऱ्या प्रेरणेच्या प्रमाणात असते, म्हणजे अध्ययन हे प्रेरणेवर अवलंबून असते. हे खालील दिलेल्या कोणत्या विधानावरून सिद्ध आहेत? विधाने आहेत: प्रेरणा ही शक्ती असून ती वर्तनाला दिशा देते. प्रेरणेमध्ये सातत्य, अधिक दक्षता, विविधता, निवड, स्वस्थता असते. कोणत्याही प्रेरणेची पूर्तता एकाच मार्गाने होते. प्रेरणेमुळे शारीरिक व मानसिक समतोल साधला जातो. पर्याय दिले आहे ब ब ब क आणि ड, अ ब आणि ड, अ ब आणि क, क अ क आणि ड. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अ ब आणि ड. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक छेचाळीस. व्यक्तीला लहानपणी एखाद्या शिक्ष शिक्षिकेने शिकवलेली कविता ते तेव्हाचा प्रसंग जसा तसा खूप वर्षांनी आठवतो. हे उदाहरण कोणत्या प्रकारच्या कल्पनेचे आहे? पर्याय आहे रचनात्मक कल्पना, अनुकरणात्मक कल्पना, स्वैर कल्पना, पुनरुत्पादित कल्पना. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पुनरुत्पादित कल्पना. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. खाली दिलेल्या संकल्पना तयार होण्याच्या टप्प्यांचा योग्य क्रम लावा. संकल्पनाच्या टप्प्याचा टप्पे दिले आहेत. वस्तू आणि प्राण्यांचे प्रत्यक्ष ज्ञान होणे, गुणवैशिष्ट्यांचे सामान्यीकरण करणे, गुणवैशिष्ट्ये वैशिष्ट्ये ध्यानात येणे, संकल्पना तयार करणे, अमूर्त रूप देणे. पर्याय अ ब अ क ड ब ई, अ क ब ई ड, अ ब क ड ई, अ क ड ब ई. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अ क ब ड अ अ क ब ई ड. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. खालीलपैकी अध्ययन संक्रमणाबाबत कोणते विधान सत्य आहे? विधाने आहेत: मानसिक शक्तीचा विकास एकदा झाला की अध्ययन संक्रमण आपोआप घडून येते. एका क्रियेचा सराव केला तर दुसरी क्रिया आपोआप सोपी होत नाही. दोन्ही परिस्थितीमध्ये साम्य जेवढे अधिक तेवढे अध्ययन संक्रमण अधिक होते. अध्ययन संक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक व देहनिष्ठ असावी लागते. पर्याय आहे अ ब क ड सर्व, ब क आणि ड, अ क आणि ड, अ ब आणि क. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, ब क आणि ड. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. खालीलपैकी व्याख्यान पद्धती संदर्भात कोणते विधान असत्य आहे? पर्याय: अवधान केंद्रीकरण होते, कमी वेळात जास्त अध्यापन करता येते, तत्वे, सिद्धांत व कठीण विषय मांडण्यासाठी योग्य उपयोग करता येतो, दुर्मिळ माहिती सहज देता येते. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तत्वे, सिद्धांत व कठीण विषय मांडण्यासाठी उपयोग करता येतो. प्रश्न क्रमांक पन्नास, खालीलपैकी कोणते अनुवंशी संबंधी नियम आहेत? पर्याय आहे साधर्म्याचा नियम, वैविध्यतेचा नियम, पुनरावृत्तीचा नियम, परागतीचा नियम. पर्याय ब क आणि ड, अ क आणि ड, अ ब आणि क, अ ब आणि ड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ब क आणि ड. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, व्यक्तिविकासासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? पर्याय विकासावर वातावरणापेक्षा अनुवंशाचा अधिक प्रभाव असतो. विकासावर अनु अनुवंशपेक्षा वातावरणाचा अधिक प्रभाव असतो. विकासावर अनुवंश आणि परिसर यांचा पूरक प्रभाव असतो. विकासावर अनुवंशाने संक्रमित केलेल्या गुणदोषांचा परिणाम होत नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विकासावर वातावरणापेक्षा अनुवंशाचा अधिक प्र प्रभाव असतो. त्यानंतर प्र प्रश्न क्रमांक बावन्न, कुमारावस्थेतील मानसिक व भावनिक विकासासंबंधात खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? पर्याय या वयातील मुले आदर्शाच्या शोधात असतात. या वयात भिन्नलिंगी आकर्षण वाढते. या वयात शब्दसंपत्ती वाढविण्यासाठी कल असतो. या वयात मुले बंडखोर होतात. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, या वयातील मुले आदर्शाच्या शोधात असतात. तर ही होती दोन हजार चौदा रोजी झालेल्या पेपर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित असणारे प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे हाईप आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.